सध्या राज्यातील अंगणवाड्यांमधील 15,000 मदतनीसांची पदे भरली जाणार आहेत. परंतु 2 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयात महत्त्वाचा बदल झालेला आहे आणि त्यानुसार ही पदे भरली जाणार आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये अंगणवाड्यांमध्ये भरपूर मदतनीसांची पदे रिक्त आहेत असं दिसतंय. ही रिक्त पदे राहण्यामागचं कारण पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्यामध्ये 2023च्या शासन निर्णयामध्ये काय बदल झाला हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला त्याची मदत होईल आणि त्यानंतर तुम्ही मदतनीस पदासाठी फॉर्म भरू शकणार. जर तुम्हाला आवड असेल अंगणवाडीमध्ये नोकरी करण्याची तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे लगेच व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येणार आणि तुमची एकही माहिती चुकणार नाही. तर ही न्यूज आहे महाराष्ट्र राज्यासाठी. सध्या राज्यातील अंगणवाड्यांमधील 15,000 मदतनीसांची पदे भरली जात आहेत. 2 फेब्रुवारी 2023च्या महिला व बालविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार मदतनीस व सेविकांच्या पदभरतीत 75 गुण शैक्षणिक पात्रतेवर, म्हणजे शैक्षणिक पात्रतेला 75 गुण व 25 गुण जातीनिहाय आरक्षणावरून दिले जातात. मात्र मराठा आरक्षणानंतरही त्या शासन निर्णयात बदल न झाल्याने SEBC प्रवर्गातील उमेदवारांना पदभरतीत 5 गुण मिळत नसल्याचे समोर आलेले आहे. मैत्रिणींनो, 2 फेब्रुवारी 2023च्या GRमध्ये काय बदल होता आणि या GRनुसार काय बदल झाला हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर फेब्रुवारी महिन्यामध्ये मी GR सहित एक व्हिडिओ टाकलेला आहे या आपल्या Smart PreSchool Education या चॅनलवर. तर या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याची तुम्हाला भरपूर मदत होईल आणि यानुसार आता काय बदल झाला हे तुम्हाला कळून येईल आणि तुम्हाला आता फॉर्म भरताना नेमका बदलानुसार कसा फॉर्म भरायचा हे पण लक्षात येणार. मैत्रिणींनो, अंगणवाड्यांमधील पदभरती प्रक्रिया कशी राहणार, शैक्षणिक पात्रता काय लागणार आणि जातीनिहाय निकषानुसार तुम्हाला कसे गुण मिळतील हे आपण पुढे पाहूया. अर्जदारांमधून सेविका किंवा मदतनीस म्हणून उमेदवाराची भरती तथा निवड करताना 100 गुणांचा निकष लावण्यात आलेला आहे. त्यात इयत्ता 12वी उत्तीर्ण उमेदवारास गुणांच्या टक्केवारीनुसार 45 ते 60 गुण दिले जातात.
याशिवाय उमेदवार पदवीधर असल्यास 1 ते 5 गुण टक्केवारीनुसार, पदव्युत्तरसाठी 4 गुण, D.Ed साठी 2 गुण, B.Ed साठी 2 गुण व MSc ITसाठी 2 गुण अतिरिक्त दिले जातात. याशिवाय विधवा अनाथ उमेदवारांसाठी 10 गुण, SC ST प्रवर्गासाठी 10 गुण, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व विशेष मागास प्रवर्गासाठी 5 गुण आणि 2 वर्षाचा अनुभव असलेल्यांना 5 गुण अशी गुणदानाची पद्धत असणार आहे. या SEBC प्रवर्ग अजून समाविष्ट झालेला नाही, तर ही एक यामध्ये बदल झालेला नाही दिसत आहे. शासनाकडून मार्गदर्शन मागविले. 2 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयात SEBC प्रवर्ग नसल्याने अडचणी येत असल्याचा अर्जदारांच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्यावर शासनाकडून मार्गदर्शन मागविले आहे. अंगणवाड्यांमधील भरतीची स्थिती सध्याच्या परिस्थितीत कशी आहे ते बघूया. मिनीच्या मोठ्या झालेल्या अंगणवाड्या, ज्या मिनी अंगणवाड्या होत्या त्यांचं रूपांतर आता मोठ्या अंगणवाड्यांमध्ये झालेलं आहे. तर त्यांची संख्या होती 13,011. तर या 13,011 अंगणवाड्यांमध्ये फक्त सेविकाच कार्यरत होत्या. तर आता त्यांना लगेच 13,011 अंगणवाडी सेविकांना 13,011 मदतनीस मिळणार आहेत. लवकरच ही प्रक्रिया सुरू होणार आहे. मदतनीस पदभरती 13,011 मिनी अंगणवाड्या आणि बाकीच्या ज्या मोठ्या अंगणवाड्या आहे त्यामधील संख्या मिळून 15,000 मदतनीस भरतीची प्रक्रिया राबवणार आहे. त्याचप्रमाणे सेविकांची रिक्त पदे 6,000 एवढी आहेत आणि ही सेविकांची जी 6,000 रिक्त पदे आहे ते पण लवकरच शासनाकडून भरती प्रक्रिया राबवण्यात येणार असं दिसतंय. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर खूप शिक्षित असाल आणि तुम्हाला जर महिला व बालविकास विभागात अंगणवाडीमध्ये नोकरी करायची असेल तर तुम्ही यानुसार अर्ज करू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर भरपूर लाईक आणि शेअर करा. तुमच्या मैत्रिणींपर्यंत पण ही माहिती जाऊ द्या, म्हणजे त्यांना पण अर्ज भरायला बरं पडेल. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.